हॅलो, तर आज मी बोलणार आहे माझ्या अजून एका व्यावसायिक आणि आवडत्या नटाबद्दल. अजून एका असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर on the top of the list Doctor Sharad Bhutadia, ज्यांना आम्ही सगळे प्रत्ययवाले शरद काका असं म्हणतो. हां, पण हा कॉपीराईट फक्त आमचा आहे. ओके, जोक्स अपार्ट, पण खरंच माझ्या टॉप ऑफ the लिस्टमध्ये व्यावसायिक नाटकातले आवडते कलाकार, दिग्दर्शक म्हणून मला आवडत कोण असेल तर पहिल्या नंबरला डॉक्टर शरद भुताडिया. त्यांच्या खालोखाल प्रशांत दामले, ज्यांना आपण विक्रमादित्य म्हणतो. त्यांची सगळी नाटकं, सगळे सिनेमे मी न चुकता बघते. तर परवा आनंद भवन, सायबर कॉलेज, कोल्हापूर इथं शिकायला गेलो एक अशा नाटकाचा, नवीन नाटकाचा एक प्रयोग सादर झाला, ज्याच्यात खुद्द प्रशांत दामले, ऋषिकेश शेलार आणि अजून इतर बरीच मंडळी होती. तर मी त्यांचा कुठलाच प्रयोग आजपर्यंत चुकवलेला नाही. एका लग्नाची पुढची गोष्ट हे नाटक तर मी 3-4 वेळाला पाहिलंय. साखर खाल्लेला माणूस हे नाटक मी 2-3 वेळाला पाहिलेलं आहे. किंवा बरंच सारखं काहीतरी होतंय हे नाटक असेल, किंवा त्यांची अजून काही नाटकं असतील, म्हणजे गेला माधव कुणीकडे असेल किंवा मोरूची मावशी असेल, त्यांची कुठलीही नाटकं मला कितीही वेळेला बघायला आवडतात. का आवडतात यातही फरक आहे. फक्त ती कॉमेडी असतात किंवा निखळ आनंद देणारी असतात म्हणून आहे का? हां, तो एक भाग आहे मला ते नाटक आवडण्यामागचा. पण मुख्य मुद्दा हा आहे की मला व्यावसायिक नाटक बघायला गेल्यानंतर त्यातनं शिकायला मिळतं. लाईट कसा घेतात, म्युझिक कशा घेतात, किंवा एखादा मोनोलॉग असेल तर तो मोनोलॉग घेताना एखादं म्युझिक वाजायला लागलं की ताटर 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 डायलॉग म्हणून मोकळं व्हायचं का? तर नाही. पॉझेस कुठे वर्कआउट केले, एक साधा म्हणजे समोरच्या व्यक्तीने एखादा डायलॉग म्हणल्यानंतर त्यांचा लुक कसा असतो हे महत्त्वाचं असतं. किंवा विंगेतनं येताना ते कुठल्या एनर्जीने येतात, कारण एनर्जी मॅटर्स. म्हणजे तुम्ही विंगेतनं येताना अगदी असे मरगळल्यासारखे आलात तर पुढचा सगळा प्रयोग आणि प्रयोगात असलेले तुमचे सहकलाकार त्यांची एनर्जीसुद्धा मरगळल्यासारखी लागते. आणि आपण तितक्या उत्साहाने आलो तर आपली एनर्जी तेवढीच आणि आपल्या सहकलाकारांची एनर्जीसुद्धा त्याच लेवलची लागते. अगदी या सगळ्या गोष्टी मॅटर असतात. आणि मला प्रशांत दामलेंचं कौतुक याविषयी वाटतं की त्यांनी खरंच अनेक नाटकांचे अनेक प्रयोग केलेले आहेत, म्हणूनच त्यांना विक्रमादित्य म्हटलं जातं. कशासाठी? तर याचसाठी. म्हणजे आत्ता साखर खाल्लेला माणूसचा प्रयोग असेल तर थोडा वेळाने संध्याकाळचा शिकायला गेलो एकचा प्रयोग असतो. परवा तसंच होतं, 4:30चा आणि 7:30चा असा दोन प्रयोग होते. 4:30चा झाला, 7, 7:30पर्यंत प्रयोग संपला. परत 7:30ला सुरू झाला, तो 10:30 10:45ला प्रयोग संपला. म्हणजे एका मागोमाग एक ब्रेक घेऊन लगेच प्रयोग करणं हे खरंच जोखमीचं काम आहे. आणि या बाबतीत आमचे शरद काका सुद्धा काही कमी नाही आहेत. हा, मार्क्स इन सोहो म्हणू नका, आईन्स्टाईन म्हणू नका, राजा लिअर म्हणू नका, किंवा त्यांनी घरत गणपतीमध्ये केलेली भूमिका म्हणू नका, दृश्यममधले ते आमचे काका म्हणू नका, ह्याच्यापेक्षा अनेक अशी नाटकं आहेत जी त्यांनी गाजवलेली आहेत. त्यामुळे आमच्यासाठी ते the doctor Sharad Butadia म्हणून ओळखले जातात. राजा लिअरमधली त्यांची ॲक्टिंग किंवा आईन्स्टाईनमधलं त्यांनी एक पात्री केलेलं, एकटा माणूस स्टेजवर, पण कुठेही असं जाणवत नाही की ते एक पात्री करतायत किंवा एकटे आहेत. अख्खं स्टेज भरून काढलंय त्यांनी. कौतुकाची गोष्ट आहे नाही? खरंच मी त्यांना माझ्या आदराच्या स्थानी मानते. जसं त्यांच्याकडून मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात, तसंच मला प्रशांत दामले सरांकडनंही बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. म्हणजे मध्यंतरी मी त्यांचा एक छोटासा डायलॉग बघितला, ॲडिशन पण घेतली, पण ती ॲडिशन अशी घेतली की ती कुणाला पटकन लक्षात येणार नाही. मला लक्षात येण्यामागचं कारण असं की मी नाटकातलीच असल्यामुळे कधी कधी पटकन लक्षात येतं की अरे ही ॲडिशन होती, किंवा त्यांच्या लुक्सवरून लक्षात येतं की अरे नाही ही ॲडिशन होती, किंवा इथे त्यांनी हे घ्यायला नको पाहिजे होतं, पण त्यांनी एकदम त्यांना सुचलं म्हणून त्यांनी ते घेतलं. म्हणून मी जेव्हा जेव्हा त्यांना नाटक झाल्यानंतर भेटते ना, त्यावेळेला मला त्यांना कायम हे सांगायचं असतं की तुम्ही जे करता ते केवळ मनोरंजन म्हणून बघण्याचं नाही, तर एक आनंदाची गोष्ट म्हणून बघण्याचं साधन आहे. आणि फक्त तेच असं नाही हं, मला व्यावसायिक रंगभूमीवर चालणारी सगळी नाटकं बघायला खूप आवडतं. मी एकही नाटक चुकवत नाही, खरं सांगते, अगदी शपथ घेऊन सांगते, मी एकही नाटक चुकवत नाही, कारण मला व्यावसायिक रंगभूमीवर चालणारी सगळी नाटकं मनापासून बघायला आवडतात. त्यांच्यात त्यांनी केलेल्या काय चेंजेस असतील किंवा त्यांचं परफेक्शन असेल, त्यांची प्रॉम्प्ट एखादी गोष्ट करण्याची जी स्टाईल आहे किंवा एखाद्या गोष्टीशी प्रॉम्प्ट राहतो आपण ते असेल, किंवा अगदी स्टायलाइज्ड अभिनय त्यांचा असेल, किंवा अगदी आपण म्हणतो ना make believe to make believe या गोष्टी असतील. मग नेपथ्य कसं लावलंय, मग लाईट्स कसे आलेत, मग त्यांनी लाईट कसा घेतलाय, मग म्युझिकला अनुसरून त्यांनी कसं घेतलंय, म्युझिक ऑफबीट असेल तर त्यांनी त्या डायलॉगमधून त्यांच्या ऑनबीट कसं करून घेतलंय, या सगळ्या गोष्टी बघायला मला फार आवडतं. त्यामुळे कोल्हापुरात होणारं कुठलंच व्यावसायिक नाटक किंवा प्रायोगिक नाटक मी चुकवत नाही आणि त्यावर मी लिहित असते. कारण त्यांनी काय होतं माहितीये का, पुढच्या नाटकात मला मदत होते ते काहीतरी एक छान असं वेगळं करून बघण्याची. लिहिलं की एक छान मेंदूला खाद्य मिळतं, लिहिल्यानंतर मला आणखीन काहीतरी सुचत जातं, मग नवीन नवीन विषयावरती लिहायची आवड निर्माण होते. अशा याने माझाही अभ्यास होतो आणि थोडक्यात मला क्रिएटिव्ह काहीतरी केल्याचा एक छान अनुभव मिळतो. पण खरंच तुम्हीही डॉक्टर शरद भुताडे यांची आणि प्रशांत दामलेंची नाटकं तुमच्या आजूबाजूला असतील तर नक्की बघत जावा. फक्त मनोरंजन म्हणून नाही, किंवा हे गंभीर नाटक करतात, हे कॉमेडी नाटक करतात असंही नाही आहे. नाटक हे विविध प्रकारात मोडणारं साधन आहे. म्हणजे कॉमेडी आहे म्हणून कशाला बघायचं, कॉमेडी कुठे सोपी असते किंवा कुठे अवघड असते असं नाही आहे. मी मध्यंतरी याच विषयावर तुमच्याशी बोललेही होते. जितकं सिरियस नाटक करणं गंभीर आहे तितकंच विनोद करणंही गंभीर आहे आणि ते गंभीररित्या घ्यायची गोष्ट आहे. तसंच एखादी गंभीर गोष्ट जितक्या सहजासहजी करतो तेवढीच सहजरित्या करणं ती अवघड आहे. का तर तुम्ही या दोघांची नाटकं पाहिली तर तुम्हाला ते लक्षात येईल. मी आज फार बरंच बोलली आहे, पण मला वाटतंय की तुम्ही ही नाटकं बघावीत आणि बघितल्यानंतर एक गंभीर आणि एक विनोदी अशा दोन आपण एक छान कॉलम करूया आणि मग त्यावर छान सविस्तररित्या बोलूया. तोपर्यंत नाटकं बघत राहा. सांगायचा माझा मुद्दा हा आहे की गंभीर, विनोदी, सस्पेन्स कुठल्याही धाटणीचं असेल तरी नाटक बघत राहा, कारण स्टेजशी कनेक्ट हा असलाच पाहिजे. जर तुम्ही थिएटरचे माणसं असाल, तुम्हाला नाटक आवडत असेल तरच तुम्हाला इतर कलाकृती आवडणार, हे नक्की. ओके, सो पुन्हा भेटू पुढच्या विषयात. तोपर्यंत बाय बाय.